पंजाबमधील भटिंडा जिल्ह्यातील तलवंडी साबोमध्ये खाजगी कंपनीची बस भरधाव वेगात केंदाळ्यातील नाल्यात पडली. यामध्ये चालकासह आठ जणांचा मृत्यू झाला तर चोवीसहून अधिक जण जखमी झाले आहेत. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये दोन वर्षांची मुलगी आणि आईचाही समावेश आहे. हरियाणाचा रहिवासी असलेल्या एका अपंग व्यक्तीचाही मृत्यू झाला. बलकार सिंग असे मृत चालकाचे नाव असून तो मानसा येथील रहिवासी आहे. जखमींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. जीवन सिंग वाला गावाजवळ हा अपघात झाला. बस सरदुलगडहून भटिंडाच्या दिशेने जात होती. बसमध्ये सुमारे पन्नास लोक होते. अपघाताची माहिती मिळताच प्रशासन आणि एनडीआरएफचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि बचावकार्य सुरू केले. भटिंडाचे डीसी शौकत अहमद पारे यांनी सांगितले, ड्रायव्हर वेगात बस चालवत होता, तेवढ्यात समोरून एक मोठी ट्रॉली आली आणि ते टाळण्यासाठी बसने वळण घेतल्याने हा अपघात झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर्थिक मदत जाहीर केली आहे. पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.